शकतो की ही शेती गेली आहे असे ना अनेक गट वाहून गेलेत तिकडे मागे सायगाव नागद परिसरामध्ये पण असं झालं होतं हे गट व्हायला शेतीच राहिली नाही आता मला सांगा याला किती पण नुकसान भरपाई मिळाली तर ही शेती वापिस येणार आहे का शेतीशी झगडा करून शेतकरी कमावतो पण शेतीच उरली नाही तर झगडा करणार कोण बरोबर पर। याला पर्याय शेती दिली पाहिजे कळतं का आमदारला कळतं का भेजा आहे का कि पर्यायी स्थिती कशी द्यायची लँड रेव्हेन्यू ऍक्ट काय म्हणतोय म्हणतात दंड भेद करून माझा बाप होता म्हणून का का मी आमदार होणार पुढे काय पुन्हा सांगतो बाप असेल रावसाहेब दानवे जिवंत आणि अमित शहाच्या घरी संडा साफ करत असेल नुसतं जेलमध्ये टाकणं येतं काम पण करणं येतं आणि जर काम करणं येत असेल तर मी लोकांना सांगतो लो ना चोपून कडा गाव करी त्याला राव काय करी युद्या तांगावरती आम्ही चारा मुखली सेना घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आपण घुसून जा किशोरच्या लोकांना पण सांगतोय काय तर पूल पाहायला आली आता आता गेलो कुठे कुठे सांगतोय बघा हे शेत गेलाय गट गेलाय अख्खा हा गट कुडून निर्माण करणार नुकसान भरपाईचा पत्ता नाही पर्यायी जमीन कुठं द्यायची त्याचा पत्ता नाही सायगावांच्या लोकांना अजून जमीन भेटल्या नाहीत बेघर झाले कुठं तरी गेलेत जे लोक शेती धारक होते जे लोक बागायतदार होते आदमीनी जेवायचे खायचे कारण का पाणी होतं शेत व्यवस्थित होतं त्याचे गट होऊन गेले संपूर्ण काय करणार आहे तो माणूस आणि असं बोललं की तुम्ही म्हणता हर्षवर्धन बोलतो मग नाही बोलणार आहे छक्के तुमच्याकडे तुम्ही घेतलेत ना भाजपमध्ये ते चोळत बसतील तुम्हाला आम्ही नाही चोरणार जय श्रीराम